Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दोन दिवसापासून आमच्या नाशिकमध्ये ना वातावरण खूप खराब आहे. असं वाटतं ना कधी पाऊस पडेल काही सांगता येणार नाही. परवा तर काही पडला नाही, मात्र काल थोडासा पडलाच. आणि आता साडेचार वाजले, आरुष पण आला, थोडासा फ्रेश वगैरे झाला आणि त्याला लागली होती भूक आणि भाजी नेमकी आज संपूर्णच गेली होती. म्हटलं चला मॅगी करूयात आणि अ, भेळ सुद्धा खाऊयात. तर अ, मग इथे मॅगी बनवायला घेतली आणि आम्हाला मॅगी ना साधीच आवडते. त्याच्यामध्ये कांदा वगैरे, टमाटा, त्यानंतर वाटाणा वगैरे सगळं टाकून जशी मॅगी बनवतात ना तशी अजिबात नाही आवडत आम्हाला. नॉर्मल ज्या अ, म्हणजे मॅगीच्या पॅकमध्ये जो मसाला असतो ना तोच टाकून साधी सिंपल मॅगी आवडते. तर अ, मग तशीच मी बनवली आणि इथे ना भेळ पण बनवणार आहे. आणि मुलं स्कूलवरून आली की पहिले त्यांचे टिफिन किचनवर आणून ठेवतात, बॉटल्स वगैरे, म्हणजे दुसऱ्या दिवशी ना सकाळी इकडे तिकडे शोधाशोध करावी लागत नाही. आणि अ, मग त्यांनी टिफिन आणले. तर आज आहे ना वांग्याची भाजी दिली होती, छान भरलेलं वांग. तर अ, मसाला मसाला जो होता ना वांग्याचा तो सगळा खाऊन घेतला आणि वांग तसंच ठेवलं होतं त्याने, तर ते घरी घेऊन आला. तो आरुषचा टिफिन होता आणि श्लोक सुद्धा भाजी पोळी त्याला टीचर पहिल्या दिवशी बोलली की अ, भाजी पोळी आणायची टिफिनला. तो बिस्किट फरसाण वगैरे असंच न्यायचा. आता मागच्या वर्षी नर्सरीला जेव्हा होता ना तेव्हा तेच न्यायचा, फक्त खाऊन न्यायचा, भाजी पोळी वगैरे कधी नेलीच नाही त्याने. तर टीचरही नर्सरीचे मुलं म्हणून सोडून देत होते, पण आता तो छान ज्युनियरला गेलेला आहे. तर टीचरनी पहिल्याच दिवशी सांगितलं की भाजी पोळी आणायची. तर मग तो पण आज सकाळी जेव्हा मी बिस्किट भरत होती ना टिफिनमध्ये तर अ, तेव्हा मला सांगितलं नाही टीचरनी भाजी पोळीच सांगितली, तर भाजी पोळी घेऊन गेला. पोळी पोळी थोडी थोडी लावून लावून खाल्लेली होती, पोळी फिनिश केली त्याने, पण अ, भाजी तशीच ठेवलेली होती. खूप साध्या पद्धतीने मी इथे भेळ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटो कट करून घेतला आणि जेव्हा कांदा टोमॅटो जेव्हा कधी मी कट करते ना, तर आता जर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल तर तुम्ही बघतातच मी नेहमी चॉपरच यूज करते. कधीतरी एखाद्या दिवशी फक्त अं, आपल्या जे काही सुरीने किंवा मग विळीने, शक्यतो मी विळीच यूज करते. सुरी वगैरे मला म्हणजे चालतच नाही. फक्त कोथिंबीर कट करण्यासाठी आणि मिरची कट करण्यासाठी मी सुरी यूज करते, म्हणजे चाकू. आणि अ, पण मात्र विळीचा वापर मी दररोज डेली करते. तिच्याशिवाय मी काहीच कट करू शकत नाही, म्हणजे भाजी मला कटच करता येणार नाही.
प्रत्येकाला सवय असते. आम्ही तर विळी म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आणि जेव्हा मी किचनमध्ये स्वयंपाकाला येते ना, तर ती अशीच माझी किचन वट्ट्यावर असते, कारण कधी काही कट करायचं असेल ना, पटकन घेता येते. आणि एकदा माझं किचनमधलं काम झालं की मग साईडला ठेवून देते. तर आता इथे मी ना छान भेळ घेतली, त्यानंतर जो आपला खाऊ असतो तर तो घेतला आणि त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला. आणि डीमार्टला जर गेलं ना तर इमली, खजूर, इमली, त्याच्यानंतर खट्टा मिठ्ठा पाणी किंवा पाणीपुरीचे जे काही पाणी वगैरे असतात ना, तर ते मी नेहमी घेऊनच येत असते. म्हणजे भेळ वगैरे कधी वाटलं तरी खाता येते. पाणीपुरी तर घरी अजून कधी बनवलेलीच नाही, पण भेळ मात्र नेहमीच बनवत असते. चाट मसाला, थोडासा सॉस आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलं, छान मिक्स करून घेतलं आणि छान इथे भेळ तयार आहे. खूप मस्त टेस्टी लागते अशी सुद्धा भेळ. जेव्हा अशी चार पाच वाजता छोटीशी भूक लागते ना, तेव्हा अशी भेळ, त्याचबरोबर मॅगी, चहा वगैरे, चहा टोस्ट, तर हे खाल्लं ना तर छान असं पोट पण भरतं आणि संध्याकाळी तर नऊ दहा वाजता जेवायला दिलं तरी चालून जातं. आणि बघितलं ना आता किती पाऊस झाला, म्हणजे चार पाच वाजता थोडीशी भुरभुर झालेली आणि त्यानंतर आत्ता मात्र जोरात पाऊस झाला आणि लाईट सुद्धा गेलेली आहे. आणि आता लाईट कधी येईल ना काही सांगता येणार नाही, कारण अचानक पाऊस आला आणि असं जेव्हा होतं ना तेव्हा एक दोन तास काही लाईट कधी येतच नाही. तर बघू आता कधी येते वगैरे, पण तोपर्यंत म्हटलं चला घरं वगैरे झाडून घेतली मी आणि थोडंसं फ्रेश होऊया. आणि छोटंसं माझं स्किन केअर असतं, खूप काही नाही. हिमालयाचं जे काही फेस वॉश आहे ना तर ते मी आधीपासून यूज करते, कधी ते चेंज पण केलं नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला जे कोणतं फेस वॉश सूट होतं ना तर तेच यूज करायचं. हिने सांगितलं, तिने सांगितलं वगैरे करायचंच नाही किंवा हे नवीन आलंय ट्राय करून बघूया. आपल्या चेहऱ्याबरोबर आणि आपल्या केसांबरोबर आहे ना कधीच रिस्क नाही घ्यायची. काहीच अजिबात कोणतेच प्रोडक्ट ट्राय करून नाही बघायचे. जे आपल्याला सूट झालेले आहेत तर तेच प्रोडक्ट यूज करायचे, नाहीतर सरळ एखाद्या छान डर्मॅटोलॉजिस्टकडे जायचं आणि त्यांच्याकडनं जो काही स्किन केअर असेल ना तर तो घ्यायचा. पण अजिबात हिने सांगितलं, तिने सांगितलं किंवा एखादा नवीन प्रोडक्ट आलाय चला ट्राय करून बघूया, तर असं अजिबात करायचं नाही. कारण प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते, कुणाला कोणता प्रोडक्ट सूट होईल, कुणाला कोणता होईल काही सांगता येत नाही. उगाच आपण ट्राय करायला जायचं नाही. आणि आपले केस आणि चेहरा असं छान टवटवीत असला, केस छान सुंदर असली ना तर आपल्याला खूप मेकअप करायची अजिबात गरज पडत नाही. तर त्यामुळे आपल्या चेहऱ्याची नक्कीच काळजी घ्यायची. आणि सध्या माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये ना मी सनस्क्रीन लोशन ॲड केलेलं आहे. सकाळ संध्याकाळ दोन टाईम मी ते यूजच करते. मी बाहेर जाणार असली किंवा नसली तरी मी ते यूज करते. मॉइश्चरायझर, त्यानंतर यार्डली किंवा पॉन्ड्सची दोघांपैकी एक पावडर असते. बाहेर जायचं असलं तर कॉम्पॅक्ट यूज करते आणि टिकली तर कधीच चुकवत नाही. आणि सगळ्यात जास्त जर आवडतं ना मला तर काजळ आणि लिपस्टिक लावायला. तर असा माझा सिंपलसा हा मेकअप असतो आणि मी स्वतःसाठी तयार होते. त्या स्वतःला छान फ्रेश वाटावं, एनर्जेटिक वाटावं ना त्यासाठी. कारण आपण जेव्हा छान कपडे घालतो, छान थोडासा मेकअप वगैरे करतो ना, तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने फ्रेश वाटत असतं. नाहीतर एकदम असं बोर होऊन जातं, कंटाळवाणं वाटत असतं. त्यामुळे स्वतःसाठी छान दोन टाइम फ्रेशच व्हावं, कारण आपण घरातली किती कामं करतो ना हे प्रत्येकीला माहीत असतं. तरी आपल्याला एखादा शब्द असा ऐकायलाच लागतो की काय करते तू दिवसभर, दररोजची तीच काम आहे ना, मग मी पण काम करत नाही का? ह्या गोष्टी ह्या ऐकायलाच लागतात.
तर ते सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि स्वतःसाठी दोनदा तरी सकाळ संध्याकाळ दोन टाइम तरी छान असं फ्रेश व्हायचं. दोन्ही मुलं खाली खेळायला गेली. मध्ये मध्ये श्लोक खेळायला जात नव्हता, पण आता सध्या रंगपंचमी झाल्यापासून ना त्याला आता मुलांबरोबर खेळायला आवडायला लागलं, तर मग तो पण आता खेळायला जायला लागलेला आहे. आणि आज खेळायला गेली आणि पाऊस सुद्धा आला आणि पहिला पाऊस आहे हा ह्या वर्षीचा आणि मुलं भिजणार नाही असं तर होणारच नाही, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये ना खूप सारी मुलं आहेत, तर सगळेजण छान भिजले होते. तर वरती आल्यानंतर त्या दोघांचे डोकं वगैरे पुसून दिलं आणि त्यांचे त्यांचेच ते अभ्यासाला बसून घेतलं. त्यांनी अभ्यास म्हणजे ड्रॉइंग वगैरे काहीतरी करतच होते. आणि कसं आहे ना, खेळायला जायचं असेल तर खेळून आल्यानंतर अभ्यास करावा लागेल असा एकच शब्द माझा असतो. तर मग ते खेळून आले का थोडे फ्रेश होतात, थोडंसं हातपाय धुतात वगैरे आणि लगेच त्यांचं त्यांचं काहीतरी करतच बसतात. अभ्यास दिलेला असला तर तो करणार, नाही तर काहीतरी रीड करणार. आणि आरुष जेव्हा अभ्यासाला बसतो ना तेव्हा श्लोक सुद्धा त्याचा बघून आपोआप अभ्यासाला बसतो. आणि असंच असतं आपल्या घरामध्ये जर दोन मुलं असली ना, मोठा मुलगा काय करतो ना तेच बघून लहान शिकत असतो आणि हे खरं आहे बरं का. तर जे जे काही आरुष करेल ना ते ते सगळं श्लोक करूनच बघतो आणि त्याला जे येतं ना ते सुद्धा तो म्हणजे आरुषला शिकवत असतो. तर एक दीड तासाने बरोबर लाईट आली आणि त्यानंतर जी काही भांडी वगैरे होती ना ती घासून घेतली. पहिले ते पटकन पीठ मळलं, पोळ्या झालेल्या आहे. आणि आता भाजी ना आज मी दोन भाजी करणार, कारण आरुषला आहे ना सोयाबीनची भाजी खायची, ज्या सोयाबीन वड्या असतात ना त्याची भाजी खायची आहे आणि एक रसा भाजी तर लागते संध्याकाळ म्हटलं की. आणि आज काय भाजी करू असा खरंच मला प्रश्नच पडलेला होता, कारण फ्रीजमध्ये जर रस्सा भाजी करण्यासारखी ना कोणतीच भाजी नव्हती. शेवग्याची होती पण आत्ताच ना दोन तीन वेळा ती एवढ्यात खाल्ली गेली, तर त्यामुळे ना म्हटलं नको ती. तर छान इथे मसुराचं वरण करायला घेतलं. आणि मसुराचं जे काही वरण असतं ना, अख्खं मसूर नाही बरं का, मसुराची डाळ असते ना तिचं वरण. तर तिचं वरण जेव्हा मी बनवते ना तेव्हा हिरवी मिरची, आलं, लसूण तर ह्या गोष्टी छान मिक्सरमधनं बारीक करून घेते आणि त्याची फोडणी देऊन हे वरण बनवते. काही जण लाल तिखट टाकून सुद्धा करतात, पण आम्ही ना शक्यतो हिरव्या मिरचीचीच बनवतो. खूप छान टेस्टी लागते आणि काला मोडून तर खूप भारी. आणि त्याचबरोबर जर बाजरीची भाकर असली ना तर अजूनच टेस्टी. आणि कोणतीही डाळ असली तर त्याबरोबर भात तर असायलाच पाहिजे. पण मी काही इथे भात बनवलाच नाही, कारण संध्याकाळी शक्यतो भात मी हा टाळतेच, नकोच बनवायला, कारण मीच आणि आरुषच जास्त खाऊन जातो आणि हे एकदम लाईटली काहीतरी थोडं घेतात आणि त्यामुळे मग तो मी स्किपच करते. संध्याकाळी नकोच भात, दिवसा ठीक आहे पण संध्याकाळच्या वेळेस मी तो टाळतेच. कसं आहे ना, प्रत्येकाचं शरीर असतं, काही जण खूप खातात पण त्यांची तब्येत कधीच सुधरत नाही आणि काही जणांचं असं असतं ना खूप कमी खातात, वेट वाढतं म्हणून, पण त्यांची तब्येत नेहमी सुटते. तर तसंच आहे, आम्ही थोडंफार जरी एक्स्ट्रा जर खायला गेलो ना मी आणि आरुष, तर आमची तब्येत थोडी सुटतेच. त्यापेक्षा मग जेवढं कंट्रोल करता येईल ना तेवढं करायचं, पण असं नाही की अजिबात खायचं वगैरे नाही. शक्यतो संध्याकाळचं जेवण आहे ना तर ते लाईटच असायला पाहिजे. आणि मेन म्हणजे दुसरी गोष्ट, आठ वाजेच्या आत जेवण झालंच पाहिजे.
तर हे जर आपण फॉलो केलं ना तर वेट खरंच वाढत नाही बरं का. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आत्ता सध्या वाढलेला आहे ती गोष्ट ठीक आहे, पण याच्या आधी मी जेव्हा डाएट केलं होतं ना, तीन महिन्यामध्ये मी जवळजवळ दहा किलो वेट जे आहे तर ते कमी केलेलं होतं. मी मागे एकदा पण बोललेली, पण खरंच मी केलेलं आहे. आणि आता सध्या सुद्धा माझं चाललेलं आहे, आपण करूयात करूयात, पण काही ते तोंडावर जर ताबा नसला ना तर मग काहीच होऊ शकत नाही. ही तर खरी गोष्ट आहे. काय होतं, काहीतरी बनवलं जातं, मग सगळेजण खातात, मग त्यामुळे आपल्याला असं कंट्रोल होत नाही, नाही आपण पण थोडं टेस्ट करूया आणि एकदा तोंडाला छान चटक लागली की मग ते खाल्लंच जातं, असं होऊन जातं. या दोन ज्या गोष्टी आहेत ना त्या जर फॉलो केल्या ना तर नक्की म्हणजे नक्की वेट हे आहे ना मेंटेन राहील. आणि मी जे काही डाएट केलं होतं ना ते घरगुती केलं होतं. मी स्वतः माझा डाएट चार्ट बनवला होता आणि जे घरामध्ये असतं तेच खाऊन वेट कमी केलेलं आहे. जर आपल्याला खरंच वेट लॉस करायचं असेल ना तर उन्हाळा महिना एकदम बेस्ट आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक कमी लागते आणि पाणी पाणी जे आहे म्हणजे लिक्विडकडे आपला कल जास्त असतो. तसं हिवाळ्यामध्ये भाजीपोळी आपण खाण्याला जास्त प्रेफर करतो. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये सुद्धा थंडी असते तेव्हा आपण भाजीपोळी किंवा चटपटीत काही ना काही खात असतो, त्यामुळे आपलं वजन जे आहे तर ते वाढतं. तसं उन्हाळ्यामध्ये ना पूर्ण उलटं असतं, आपला पूर्ण जो कल असतो ना तर तो पाण्याकडे असतो, लिक्विडकडे असतो, त्यामुळे वेट लॉस पटकन होतं. तर तुम्हाला सुद्धा जर वेट लॉस करायचं असेल ना तर उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून घ्या, म्हणजे हिवाळा पावसाळा परत वाढला तरी चालेल. आपल्या शिक्षणाची सुरुवात आहे ना लहानपणी, तर ती ह्या अलकंपीपासून झाली, जे आरुष बघून लिहित होता आणि मी तुम्हाला ती दाखवलेली. तुम्हाला सुद्धा ही अलकंपी बघून आहे ना तुमच्या लहानपणीची आठवण नक्कीच झाली असेल की मी सुद्धा याच्यामधनंच काना, मात्रा, उकार, पहिली विलांटी, दुसरी विलांटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शिकलेलो, बाराखडी, एक दोन वगैरे. आणि प्रत्येकाने हे सगळं लिहिलेलं होतं. आपल्याला तेव्हा कंपल्सरी असायचं कानावाले शब्द जे आहेत ते लिहा, पहिली विलांटी, दुसरी विलांटीचे शब्द लिहा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण शिकलेलो आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या बालपणीची आठवण नक्कीच झाली असेल झाली असेल आणि तुम्ही सुद्धा ही अलकंपी कधी जर यूज केली असेल तर नक्की कमेंट करा. मी तर नक्की केलेली आहे आणि मला सुद्धा ना असं वाटलं की माझ्या मुलांकडे सुद्धा ती असावी. मी एक दिवस टेक्स्टबुक घेण्यासाठी गेली होती तर तिथे मला ती दिसलेली, म्हटलं चला हिला घेऊन जाऊयात आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगूया. जे काय आमचं शिक्षण होतं ना तर ते ह्या पुस्तकापासूनच झालेलं, इथूनच आमच्या शिक्षणाची खरी सुरुवात झालेली. दोन्ही भाज्यांना इथे मी फोडणी देऊन घेतली आणि जी काही सोयाबीन वड्यांची भाजी आहे ना तर ह्या वड्या ज्या आहेत तर त्या मी भिजत ठेवलेल्या होत्या, उकळवलेल्या नाहीयेत. उकळून पण आपण घेऊ शकतो छान किंवा आपण भिजत सुद्धा ठेवू शकतो. तर माझं बाकीचं काम होईपर्यंत त्या छान भिजल्या पण होत्या. दररोज आपण जशी भाजी करतो ना तसंच कढईमध्ये तेल घेतलं, जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, कांदा टोमॅटो टाकून घेतला, छान तेल सुटेपर्यंत ना त्याला परतून घेतलं आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ टाकून घेतली आणि ज्या काही सोयाबीन वड्या होत्या त्या टाकून छान मिक्स करून दिला. पाच सहा मिनिटं आहे ना थोडा वेळ त्या वाफवून दिला. तर इथे रेडी आहे माझी छान सोयाबीन वड्यांची भाजी, त्याचबरोबर मसुराची डाळ.
स्वयंपाक म्हटला की भांडे निघणारच, तर भांडे घासून घेतली, किचन वट्टा क्लीन केला आणि उद्याच्या भाजीसाठी इथे मी छोले भिजत घातलेले आहे. कपड्यांच्या सुद्धा घड्या करून झाला. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.